नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी साडीला फॉल कसा लावायचा त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ मी साध्या मशीनवरतीच, म्हणजे शिलाई मशीन असते साधी, त्या मशीनवरतीच फॉल कसा लावायचा साडीला ते दाखवणार आहे. कारण बऱ्याच मैत्रिणींच्याकडं पिको फॉलची मशीन नसते, साधी मशीन असते. त्याच साध्या मशीनवरती म्हणजे शिलाई मशीनवरती फॉल कसा लावायचा ते बघा. सर्वात आधी फॉल लावायच्या अगोदर मॅचिंग फॉल घ्यावा, म्हणजे ज्या साडीला फॉल मॅचिंग होतोय तसा सेम कलर घ्यायचा आणि तो फॉल धुवून घ्यायचा आणि सुकून इस्त्री करून घ्यायचा. आता शिलाई मशीनवरती कसं फॉल लावायचं बघा. आता ही साधी मशीन आहे, पिको फॉलची मशीन नाही आहे. आधी साडीची सरळ आणि उलटी बाजू ओळखून घ्यायची आणि फॉलला सुद्धा सरळ आणि उलटी बाजू ओळखून घ्यायची. फॉलच्या आतल्या बाजून फोल्ड करून घ्यायचा एक भाग ह्या अशा प्रकारे, आणि थोडा अंतर सोडला आहे, बघू शकता तुम्ही, एवढा अंतर सोडून मग एका साईडनं शिलाई मशीनवरती शिवून घ्यायचं. साडी आणि फॉल सेम धरायचं आणि या प्रकारे शिलाई मारून घ्यायची आणि दोरासुद्धा सेम घ्यावा, त्यामुळे दिसून येत नाही. बघू शकता तुम्ही इथं फॉल आणि दोरा हा मॅचिंग झाला पाहिजे. एकदम साईडच्या भागाने शिलाई मारून घ्यायची आणि दोरा सेम घेतल्याने एवढं जास्त दिसून येत नाही. आणि फॉलला शिलाई मारतेवेळी फॉलसुद्धा जास्त ताणायचा नाही आणि साडीसुद्धा ताणायची नाही, दोन्ही सेम धरून अशी शिलाई मारायची. पूर्ण एका साईडनं शिलाई मारून घ्यायची, बघू शकता इथं. आता इथं एका साईडनं शिलाई मशीनवरती मारून झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला आपण म्हणजे फॉलच्या वरच्या साईडला हात शिलाई घालणार आहोत. इथं बघू शकता तुम्ही, अजिबात समजून येत नाही. हात शिलाई आता कशी घालायची ते बघा. म्हणजे एका साईडनं आपण साडीला शिलाई मशीनवरती शिलाई मारून घेतली आहे आणि एका साईडनं म्हणजे फॉलच्या वरच्या साईडला हात शिलाई घालणार आहोत. आता त्यासाठी मी काय केले बघा, अगोदर एक पाट घेतला आणि त्याच्यावरती साडी ठेवून घेतली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हात शिलाईची जी सुई असते छोटीशी ती घ्यायची, म्हणजे याच्यामुळे शिलाई घातलेली सुद्धा बाहेरच्या बाजू बाजूला जास्त प्रमाणात दिसून येत नाही.
आता एका साईडनं ही अशी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे हातानं शिलाई एका बोटाच्या अंतरावरती पूर्ण शिवून घ्यायचं. बघा या प्रकारे एक दहा मिनिटात तुम्ही हा फॉल लावू शकता. या अशा प्रकारे जर तुम्ही फॉल लावत असाल तर मी पाट का घेतला याचं कारण मी पुढे दाखवणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. बऱ्याच मैत्रिणींच्या घरी काय होतंय, शिलाई मशीन असते पण पिको फॉलची मशीन नसते, त्यामुळे बाहेर दिलं जातं. तर बाहेर देण्यापेक्षा तुम्ही जर या प्रकारे जर फॉल लावला तर उत्तम आहे बघा, कारण दोन्ही साईडला तुम्ही हात शिलाई घालण्याऐवजी एक साईडला शिलाई मशीनवरती शिलाई मारून घ्यायची आणि वरच्या साईडला हात शिलाई घालायची. आता इथं बघा आपण शिलाई घालते वेळी साडी आणि फॉल हलू शकतो, त्यासाठी काय करायचं, जो आपण पाट घेतलाय त्याच्या आतमध्ये साडी दोन्ही बाजूनं अडकून घ्यायची. बघू शकता तुम्ही हे असं प्रकारे हलू शकतं. हे अशा प्रकारे बघू शकता व्हिडिओमध्ये दोन्ही साईडला अडकून घेतल्यामुळे साडी आणि फॉल सुद्धा हलू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला शिलाई घालते वेळी इझी होतं. आता इथं बघू शकता तुम्ही, आणि शिलाई घालते वेळी एक एक बोटाचा अंतर ठेवून मी शिलाई मारून शिलाई देत आहे, म्हणजे हात शिलाई घालत आहे. बघू शकता तुम्ही, मी बोट ठेवण्याचं कारण की मला अंतर समजावं म्हणून, कारण बाहेरच्या बाजूला जेव्हा शिलाई दिसते तेव्हा खूप जास्त मोठी दिसू नये, एकसारखी दिसते. बघू शकता तुम्ही या अशा प्रकारे हात शिलाई पूर्ण वरच्या साईडला साडीला घालून घ्यायची आणि अधूनमधून हे असं सरळ करून घ्यायचं, म्हणजे फॉल आणि साडी व्यवस्थित करून घ्यायची. दोन्ही साईडला पाटच्या खाली साडी अडकून घ्यायची आणि मग हात शिलाई घालायची. दहा मिनिटांमध्ये तुम्ही साडीला फॉल लावू शकता अशा प्रकारे. आणि सुई ही छोटी सुई घ्यायची, त्यामुळे बाहेरच्या बाजूला सुद्धा जास्त दोरा दिसून येत नाही. आता इथं मी सेम दोरा, फॉल आणि साडी सेम कलरचा घेतल्यामुळे इथं तुम्हाला त्याचा दोरा सुद्धा दिसून येत नसेल. ह्या अशा प्रकारे हात फिरवत राहायचा किंवा म्हणजे तिथं कुठंही दुडी धरली नाही पाहिजे. बघू शकता तुम्ही बाहेरच्या बाजूने अजिबात दिसून येत नाही, फिनिशिंग सुद्धा खूप छान येतं.
ह्या अशा प्रकारे पूर्ण साडीला हात शिलाई घालून घ्यायची, म्हणजे एका साईडनं शिलाई मशीनवरती आणि एका साईडनं हातवरती. ह्या अशा प्रकारे जर तुम्ही फॉल लावत असाल तर एकदम सोप्या पद्धतीने लावू शकता. बघा, बघू शकता इथं मी पूर्ण साडीला एक दहा मिनिटांमध्ये फॉल लावून झालेला आहे पूर्ण. आता इथे पिको फॉलची मशीन पाहिजे त्याचमुळे पिको फॉल करायला येते असं नाही, साध्या मशीनवर सुद्धा तुम्ही या प्रकारे साडीला फॉल लावू शकता बघा. आणि दोरा सेम घेतल्यामुळे तुम्हाला बाहेरच्या बाजून दिसून सुद्धा येणार नाही की शिलाई दिलेली. आता या प्रकारे मी मैत्रिणींनो साडीला फॉल कसा लावायचा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा आणि तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.